नवप्रभात न्यूज नव्या दिवसाची नवी बातमी कडून निगडीकडे जाणाऱ्या रिक्षातून गांजा वाहतूक करणाऱ्याला जेरबंद करून लोणी काळभूर पोलिसांनी बारा किलो गांजांसह रिक्षा असा पाच लाख रुपयांचा माल जप्त केला आहे लक्ष्मण पवार असे रिक्षाचालकाचे नाव आहे कडून निगडीकडे रिक्षातून गांजा वाहतूक केली जाणार असल्याची माहिती पोलीस हमलदार राहुल कर्डिले यांना एकवीस सप्टेंबर रोजी मिळाली होती या बातमीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पणाळे यांनी सहाय्यक पोलिस निरीक्षक कृष्णा बाबर यांचे एक स्वतंत्र पथक तयार करून या मार्गावरील सर्व रिक्षांवर पारख ठेवली थेऊर रेल्वे पूल सर्व्हिस रोडवर शेत जमीन लगत सकाळी सव्वा नऊ वाजता एक रिक्षा संशयास्पदरित्या दिसून आली लोणी काळभोर पोलिसांनी रिक्षा आणि रिक्षा चालक यांना ताब्यात घेतले त्यावेळी रिक्षामधील गांजा घेणारा पळून गेला पोलिसांनी दोन लाख चाळीस हजार रुपयांचा बारा किलो तीनशे पंचेचाळीस ग्रॅम गांजा आणि रिक्षा असा पाच लाख रुपयांचा माल जप्त केला आहे लोणी काळभोर पोलीस ठाण्यात एन डी पी ए, एक्ट खाली तिघांवर गुन्हा दाखल केला आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा